राजेश भावसार, चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत.
गेल्या दोन दिवसांपूर्वी रिलायन्स पेट्रोल पंप येथे नविका या मुलीचा अपघात होऊन नविका जागीच ठार झाली होती. त्याच ठिकाणी नाशिक महापालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने अतिक्रम मोहीम राबविण्यात आली. रस्त्यात आलेले शेड, रस्त्यावर असलेले चायनीजचे दुकाने, रस्त्यावर असलेल्या पान टपऱ्या यांच्यावर नाशिक महापालिकेच्या वतीने बुलडोझर चालविण्यात आला. रिलायन्स पेट्रोल पंपापासून सुरू झालेली मोहीम ही गंगापूर रोड पर्यंत राबविण्यात आली. नाशिक महापालिकेचे आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशाने तसेच सातपूर विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात येत आहे. नाशिक महापालिकेने या रस्त्यावरील अनधिकृत असलेले चायनीज गाडे, रस्त्यात असलेले दुकाने, वाढीव बांधकामे, रस्त्यातील टपऱ्या यांच्यावर कारवाई करण्यात आली. ही मोहीम यापुढेही कायमस्वरूपी सुरू राहील असे मनपा अधिकारी सौ. मनीषा गवळी यांनी सांगितले. या मोहिमेमध्ये अतिक्रमण विभागाचे अधिकारी तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, संजय कोठुळे, प्रमोद आव्हाळे, मेघनाथ तिखे, सुरेश दिवे, श्रेयस सोनवणे उपस्थित होते.
माननीय आयुक्त उपायुक्त, आमचे वरिष्ठ सगळे अधिकारी यांच्या आदेशान्वये आम्ही इथे इथे काल ॲक्सिडेंट झाला आणि दोन आणि इथे एक्सपायर पण झाली ती मुलगी.
दोन दिवस
त्याच्यामुळे आज दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही गुप्त मोहीम काढली. अरे अतिक्रमण रस्त्यावर पूर्ण ताटपऱ्या वगैरे, शेड सगळे, ओटे,
चायनीज गाडी.
चायनीज गाड्या, बऱ्याच चाय चायनीज गाड्या होत्या आपल्या, त्या काढून गाडीत जमा केल्या. अजून मोहीम चालू आहे
इथून पुढे मग अशी चालू राहील.
आणि मोहीम याच्या पुढे पण अशीच चालू राहील.
तर नागरिकांनी स्वतःचे अतिक्रमण स्वतः काढून घ्यावे.
आणि नागरिकांनी पण स्वतःचं अतिक्रमण न करता दुसऱ्याच्या जीवाचा विचार करून आपला व्यवसाय करावा. रस्त्यावर न, महापालिकेच्या रस्त्यावर न करता आपल्या आपल्या जागेत करावा. दुसरं काय.